हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला आणि त्याच्यामध्ये मेकअप लुक तुमच्यासोबत मी शेअर केले होते. तर आज पण लग्नाचे मेकअप आहेत आणि तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण शॉर्टकट शेअर करणार आहे, कारण जास्त असं शूट नाही केलेलं, मध्ये मध्ये थोडं थोडं शूट केलेलं आहे. तर आता इकडं चेहऱ्याचं प्रिपरेशन आधी झालेलं आहे, CTM करून झालं आणि त्याच्यानंतर मी मॅजिकचं फाउंडेशन घेतलेलं आहे. खूप छान आहे आणि कव्हरेज पण खूप छान देतं हे फाउंडेशन. जे तुम्हाला मी फोटो दाखवला ना, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि रिजनेबल रेटमध्ये ते मिळून जातं. तर आता हे फाउंडेशन घेतलं आहे आणि ते छानपैकी ब्लेंड करून संपूर्ण चेहऱ्यावर मी अप्लाय करून घेतलं आणि त्याच्यानंतर मस्तपैकी सेटिंग स्प्रे मारून दिला. आणि त्याच्यानंतर मग कॉम्पॅक्ट पावडर वगैरे असं हायलायटर, ब्लशर हे सगळं लावून झालं आणि त्याच्यानंतर आता आय मेकअप करते आहे. आणि आय मेकअप आहे ना, तर मला असं एकदम वेगळा करायचा होता तिच्या फेसवर, कारण आहे तिचे आयलिड आहे ना थोडेसे मोठे आहेत आणि जर डार्क आय मेकअप केला तर तिचा म्हणजे खूप जास्त असा हेवी लुक तिला नको पाहिजे होता, म्हणून मग एकदम नॅचरल लुकमध्ये पण थोडासा वेगळा असा आय मेकअप मला करायचा होता. तर तो तुम्ही बघा लास्टला कसा झाला आहे ते. आणि आता ओरिफ्लेमचा मस्कारा घेतलेला आहे मी, मस्तपैकी आपल्या लॅशेसला वरतून एक कोट आणि खालच्या लॅशेसला एक कोट असं करून घेणार आहे. आणि मस्तपैकी व्हॉल्यूम अशा लॅशेसला आपला येत असतो. आणि पहा तुम्ही, दिसतंय तुम्हाला आय मेकअप पण खूप सुंदर झालेला आहे. आणि तिचा जो घागरा आहे ना एकदम लाईट पिंक कलरचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा ग्रे कलर आहे, तर त्याच्यावर आहे ना हा आय मेकअप एकदम सुंदर जात होता. आणि त्याच्यानंतर काजळ लावून घेतलं. तर शुगरचं काजळ मी घेतलेलं आहे, वन स्ट्रोक काजळ आहे शुगरचं. जर तुम्हाला काजळ हवं असेल कुठलं डेली यूजसाठी असो किंवा काय असो, तर तुम्ही शुगरचं काजळ घेऊ शकता. तर आता लिपस्टिक लावून घ्यायची होती आणि बाकी सगळा मेकअप लाईट आहे, तर लिपस्टिक मला म्हटलं थोडीशी डार्क लावते, जेणेकरून पूर्ण लुक जे आहे ना ते एकदम छान दिसेल म्हटलं. आधी लिप लायनर करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग ही लिपस्टिक घेतली मी थोडीशी डार्क कलरची. आणि तुम्ही फायनल लुक तर बघालच की कसा झाला आहे ते. फक्त एक मिनिटात
हा.
नाही स्वागत आहे का?
किती भारी.
छान असं डायरेक्ट खोचल ती.
तिथं माझी मम्मी कापूस निवडते, टाइमपास.
एक साईड मेकअप झालेला आहे या दीदीचा आणि अजून आता नवरीचा सुरू करायचा आहे. पहिला लुक आहे तिचा घागऱ्यावरचा, तो सुरू करते. चला मग.
जिप्सन छान आहे पण. वाव मम्मा, हे फुल कोणते ग?
वरच्या पापड्या काढून घेऊ ना मग सुकलेल्या.
हां.
घ्यायचं रे.
हो.
कमळाची फुल नवरीला लावायची का आपल्याला?
हो.
हे कोण दीदी करून देईल काव्या? काय
काढ.
आणि काय करायचं?
हळद हळद काढतोय आम्ही. तर आता ब्रायडल्सचं आपण काय करतोय माहिती का, हळद लावून ठेवली होती खूप जास्त आणि रात्रभर तिने चेहऱ्यावर हळद तशीच राहू दिली. मी तिला बोलली होती की फेसवॉश करशील म्हटलं, पण मग तिला बाकी जणांनी काही फेसवॉश करू दिला नाही. पण म्हटलं ठीक आहे. मग सकाळी तिला बेसन पीठने छानपैकी चेहरा वॉश करायला लावला आणि त्याच्यानंतर आता मस्त छान असं मॉइश्चराईज करून घेतलं तिच्या फेसला आणि संपूर्ण चेहऱ्यावर आहे ना थोडंसं नॉर्मल असं मसाज देऊन आहे ना ते मॉइश्चरायझर पूर्ण तिच्या चेहऱ्यामध्ये म्हणजे आतपर्यंत जाईल असं थोडा वेळ थांबली. आणि तोपर्यंत मग काय झालं की तिच्या म्हणजे नवरीच्या आईला आहे ना घाई होती थोडीशी, त्यांचा मेकअप आधी करायचा होता. त्याच्यामुळे मग आता नवरीला म्हटलं तू थोडंसं थांब आणि तोपर्यंत मी ताईंचा मेकअप करते म्हटलं. तर आता आधी नवरीच्या आईचा मेकअप आपल्याला करून घ्यायचा होता. तर CTM करून घेतलं आणि त्याच्यानंतर तुम्ही बघताय की भरपूर सारं पिगमेंटेशन त्यांच्या चेहऱ्यावर आहे. तर तिथं आधी कन्सिलर करून घेतलं ऑरेंज करेक्टरने आणि त्यांच्या जो स्किन टोन आहे त्याच्याने पण त्याच्यावर आधी करेक्ट केलं आणि त्याच्यानंतर मग फाउंडेशन घेतलं आहे त्यांचा शेडचा आणि तो आता पूर्ण चेहऱ्यावर छानपैकी ब्लेंड करून घेत आहे. त्याच्यानंतर आता जी लूज पावडर असते ना ती मेकअप लॉक करण्यासाठी असते. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये विचारलं होतं की लूज पावडरचा वापर कशासाठी होतो, तर जो मेकअप असतो, जे फाउंडेशन असतं ना ते लॉक करण्यासाठी आपण लूज पावडर वापरत असतो आणि कॉम्पॅक्ट पण आपण त्याच्यासाठीच वापरत असतो. पण मग वेगवेगळे यूज आहेत. पुन्हा कोणत्या तरी एखाद्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये त्यांचे तुम्हाला थोडेसे फरक जे आहे ते दाखवेल, सांगेल. आणि आता एकदम नॉर्मल असा आय मेकअप त्यांचा करायचा होता मला, की असं वाटलाच नको पाहिजे की आय मेकअप केला आहे, असा आय मेकअप त्यांचा मी केला आणि लायनरसुद्धा लावून घेतलं एकदम लाईट असं. त्याच्यानंतर मस्तपैकी छान असा लिपस्टिकचा शेड लाईट कलरचा तो पण त्यांच्या जो साडीवर किंवा काय असा सूट होईल तसा लावून घेतला आणि लास्टला मग सेटिंग स्प्रे चेहऱ्यावर मारून घेतला, मेकअप जास्त लाँग लास्टिंग टिकावा यासाठी. आणि आता फायनल लुक तुम्ही बघताय, टिकली लावून घेतली, आयब्रो पण त्यांच्या फील करून घेतल्या आणि तुम्ही बघताय की म्हणजे एकदम नॅचरल लुक त्यांना पाहिजे होता तसा लुक हा झालेला आहे.
आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही विचारलं होतं की मेकअपचे किती घेतात, तर ही जी नवरी आहे हिचा 19,000मध्ये हे तिघं मेकअप लुक होते आणि त्याच्यात ज्वेलरी माझ्याकडून असते जी माझ्याकडे अवेलेबल असेल ती. आणि साईड मेकअप पण तुम्हाला कोणता करायचा आहे, HD करायचा आहे का काय, तसे मग वेगवेगळे रेट असतात.
अजून तयारच नाही झालं.
हे मम्मीचा भाऊ.
नाही.
अरे मम्मीचा मेकअप झालाय.
हो.
अरे भाई एक नंबर.
हाय मेरी जान.
ओ my God, अरे किती छान दिसते भाई.
छान दिसते. क्रेडिट तिकडे द्यायचं.
मेकअप पण मस्त आहे. वा वा, nice nice, thank you so much. माझ्या मम्मीला एवढं मस्त तयार केलं यार तुम्ही.
Thank you.
सिंदूर लावून येत आहे.
सिंदूर पेन्सिल नाही ना.
माझ्या बॅगमध्ये सिंदूर मी दीदीला
छान यार.
लिपस्टिक लावून, लिपस्टिक लावून दे.
पाठवते.
काय तू चेंज करते का ग?
मेकअप पण छान दिसतोय, साडी पण छान दिसते, साडी पण छान दिसते आणि मेकअप
हा, साडीचं
साडी मी घेतली
पण छान दिसतोय.
क्रेडिट इकडे.
भावेश.
हा, मामी, मामींचं स्पेशल आहे.
साडीचं क्रेडिट इकडे.
मामीचं स्टेजवर आपण नाव घेणार आहोत.
हा.
तरी घालून घ्या मला. मस्त मामी, काय साडी निवडली.
आणि मी तुझी.
तर ब्रायडलचा लुक पाहण्यासाठी आणखीन चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. ब्रायडल लुकसाठी पुढचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता ना, त्याच्यासाठी. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.